दुग्ध शर्करायुक्त शीत घन गोलगट्टू.
खीर.
खीर. सर खीर म्हणतात. सर?
लोणी.
लोणी. लोण्यामध्ये साखर टाकता काय?
श्रीखंड.
श्रीखंड. श्रीखंड म्हणतात मॅडम. हा.
दही. दही.
दही. मॅडम दही म्हणतायत.
बासुंदी.
बासुंदी.
Ice cream. Ice cream.
हा, सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्याचं उत्तर आहे आईस्क्रीम. गोलगट्टम लकडपट्टम दे दनादन प्रतियोगिता.
क्रिकेट.
क्रिकेट. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आगम निगम निदर्शक आडदंड लोह पट्टिका.
आगगाडी.
आगगाडी. उत्तर चुकलेलं आहे.
सिग्नल.
सिग्नल. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. निर्जंतुकीकरण द्रव्य.
तुरटी.
तुरटी नाही सर. हा.
डेटॉल. डेटॉल.
डेटॉल नाही सर.
कापूर.
कापूर. कापूर द्रव्य असतो.
सॅनिटायझर.
हा, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सॅनिटायझर. दूध जल मिश्रित शर्करायुक्त पर्वतीय बुटी.
चहा.
हा, याचं उत्तर आहे चहा. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. लोहपथगामिनी विरामबिंदू.
Railway station.
हा, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. मुखाच्छादन.
मास्क.
हा, मुखाच्छादन म्हणजे मास्क.